नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आपल्याला आठवत असेल की मराठी बिग बॉस सीझन आणि त्या मराठी बिग बॉसचा जो पाचव्या मालिकेचा विजेता होता तो होता सूरज चव्हाण. आणि हा सूरज चव्हाण एक अनाथ मुलगा, एक गरीब मुलगा आणि ज्याला आईवडील नाहीत आणि एका छोट्या गावातून आलेला आहे आणि एक छोट्या मोठ्या तो रील बनवायचा आणि अशा पद्धतीने बिग बॉसच्या टीमने त्याला बिग बॉसमध्ये घेतलं आणि त्या त्याच्या साधेपणाने, त्याच्या एक चांगल्या वागण्याने संपूर्ण महाराष्ट्राचं त्याने मन जिंकलं आणि तो बिग बॉसचा विजेता झाला. तर त्या सुरेश चव्हाण यांचे अनेक डायलॉग त्या काळात प्रसिद्ध झाले की S Q R Q Z Q बुक्की टेंगूळ, गोलीगत धोका, अशा पद्धतीचे डायलॉग तो सुरेश चव्हाण तो हाणायचा आणि त्याच्या एकूण चांगल्या वागणुकीने आणि एक बिग बॉसमध्ये असणाऱ्या ज्या महिला असतील, मुली असतील, त्यांच्याशी अत्यंत चांगल्या पद्धतीने वागणारा आणि एक नीतिवान मुलगा किंवा एक गरिबी आणि या सगळ्या गोष्टीचा सगळ्या समाज मनावर, मराठी मनावर एक त्यांनी चांगल्या प्रकारची छाप पाडली आणि तो विजयी झाला. तर तर त्या सूरज चव्हाण बिग बॉसचे सूरज चव्हाण विजेते ते आहेत बारामती तालुक्याचे, बारामती तालुक्यातील एका गावचे. आता बारामती म्हटलं की आलं पवार कुटुंबियांचं नाव, माननीय शरद पवार, माननीय अजित पवार यांचं नाव आपोआपच येतं बारामती म्हटलं की. तर एका गरीब मुलाने आणि ज्याचं शिक्षण नाही वगैरे वगैरे अशा मुलाने बिग बॉसची ट्रॉफी जिंकले आणि म्हणून त्या काळात निवडणुकाचा पण माहोल होता आणि माननीय अजित पवार हे राष्ट्रवादीमधून वेगळे होऊन त्यांनी स्वतःचा पक्ष म्हणजे झाला तिकडे. तर त्या दरम्यान त्यांनी अशी घोषणा केली की अजित पवार साहेबांनी, मी या सूरज चव्हाणला घर बांधून देणार, म्हणजे बंगलाच बांधून देणार. तर जवळजवळ पंचवीस ते तीस लाख रुपये खर्चून तो बंगला तो बंगला आता पूर्ण होत आलेला आहे. तेव्हा माननीय अजित पवार साहेबांनी ज्या गरीब मुलाला घर बांधून द्यायचा तो शब्द दिला होता तो पूर्ण केला. तेव्हा या ठिकाणी आता या सूरज चव्हाण या यांच्यामुळे पुन्हा एकदा ते डायलॉग मला या ठिकाणी आठवलेले आहेत, बुकीट टेंगुळ गोलीगत धोका.
तर अशाच एका सूरज चव्हाणनी माननीय अजित पवारांना गोलीगत धोका दिलेला आहे आणि त्यांनी बुकीत टेंगूळ मारलं आहे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना. तर प्रश्न असा झाला की माणिक जे कोकाटे आहेत, माननीय कृषीमंत्री अजित पवार साहेबांच्या पक्षाचे, त्यांनी ते रमी खेळताना जे व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे आणि त्या रमीचा रमी रमी जो ऑनलाईन गेम आहे ते ते खेळतात अशा पद्धतीचे काही लोकांचं म्हणणं आहे आणि तसा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे. तेव्हा त्या माणिक कोकाटेंच्या संदर्भामध्ये मोठी चर्चा चालू आहे आणि तो मोठा व्याप माननीय मुख्यमंत्री माननीय अजित पवारांना झालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये रमी खेळणारा कृषीमंत्री म्हणून तटकरे साहेबांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना या सूरज चव्हाणनी, म्हणजे हा सूरज चव्हाण अजित पवारांचा खास माणूस आणि तो प्रवक्ता, तर त्या सूरज चव्हाणनी त्या छावा संघटनाच्या कार्यकर्त्यांना जोरदार ठोसे मारले. आता ते आपल्याला नुकतीच घटना होऊन गेली म पंधरा महिन्यापूर्वी की ते एकनाथ शिंदे साहेबांचे आमदार आमदार संजय गायकवाड म्हणून त्यांनी कशा प्रकारचे ठोसे मारले होते. तर ते प्रकरण गाजत असतानाच ह्या अजित पवारच्या प्रवक्त्याने, त्यांच्या खास माणसाने म्हणजे सूरज चव्हाणने त्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला जोरदार ठोसे लगावले. पाठीमध्ये त्यांनी असे त्याच्या बुक्क्या मारल्या आणि कोपर खळ्या मारल्या, कोपरांनी मारलं त्याला आणि त्यांच्या मग बरोबर असणाऱ्या साथीदारांनी पण त्या दोघा तिघा कार्यकर्त्यांना बेदम त्या ठिकाणी मारलं. आणि विशेष म्हणजे या नालायक सूरज चव्हाणनी अक्षरशः त्या कार्यकर्त्याच्या तोंडावर देखील ठोसे मारलेत हे स्पष्टपणे दिसते. तेव्हा या सुरेश चव्हाणनी त्यांचा जो बिग बॉसचा विजेता सूरज चव्हाण आहे, जो निर्गवी मुलगा आहे, जो छान मुलगा आहे, तो त्या मुलाचे जे डायलॉग आहेत त्या डायलॉगाची आठवण झाली की यांना आता म्हणजे अशा लोकांनी खरं म्हणजे अजित पवार साहेबांना गोलीगत धोका दिलेला आहे. माणिक कोकाटे यांच्या रूपाने पण त्यांना गोलीगत धोका मिळाला आहे आणि या सूरज चव्हाणच्या निमित्ताने त्याला गोली गोली धोका मिळाला आहे. आणि बीडचं प्रकरण त्या अगोदर तर ते खूपच गाजलं भारतभर, जे मुंडे प्रकरण आहे ते. आता ते मुंडेचा राजीनाम्यासाठी किती दिवस कटकट करावं लागली, मग त्यांनी राजीनामा दिला धनंजय मुंडेंनी. आणि त्या धनंजय मु जे सरपंचांची हत्या झाली त्या हत्येमध्ये जेवढे काही पंढर आहेत ते सगळे त्या धनंजय मुंडे जे आहेत त्यांच्या जवळचे आहेत आणि ते सगळेच राष्ट्रवादीमध्ये काही प ते त्यातले काही लोक पण होते, आता ते जेलमध्ये आहेत. तर अशा पद्धतीने अजित पवार साहेबांना बीड बीडपासून तर इकडे हे कोकाट्यापासून तर आता हा सूरज चव्हाणपासून अनेकांनी गोलीगत धोका दिलेला आहे. तेव्हा या गोलीगत धोका देणाऱ्यांना अजित पवार साहेब बुक्कीत टेंगूळ कधी देणार हे बाकी जनता वाट पाहून आहे. बुक्की टेंगुळ म्हणजे प्रत्यक्ष अजित पवारांनी त्यांना काय मारू नये आणि ते मारणार नाहीत, तर कायदेशीररित्या अशा लोकांना पक्षातून काढून टाकणं गरजेचं आहे. मग यालाच आम्ही म्हणू की बुक्कीगत टेंगुळ दिलं अजित पवार साहेबांनी. तर अशा पद्धतीने आता हे गुलीगत धोका देण्याचा प्रकार माननीय अजित पवार साहेबांपासून झालेला आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस असणारे माननीय शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचं असणारं घड्याळ हे संपूर्ण घड्याळ घेऊन अजित पवार साहेब हे वेगळे झाले आणि ते भारतीय जनता पार्टीला हातमिळवणी करून त्या ठिकाणी मंत्री झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही याची दोन भाग केले आणि अजित पवारांनी पक्ष सोडून म्हणजे पक्ष घेऊनच ते गेले, घड्याळ घेऊन गेले बरोबर. आता माननीय शरद पवार साहेब हे त्यांचा पक्ष चालवतात, त्यांना तो तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी मिळाली आहे. तेव्हा या ठिकाणी पहिल्यात अगोदर खरं म्हणजे गोलीगत धोका दिला असेल कुणी, माननीय शरदचंद्र पवार साहेब यांना गोलीगत धोका दिला माननीय अजित पवार साहेबांनी, कारण ते पक्ष घेऊन फडणवीस साहेबांकडे गेले. तर पहिला धोका दिला माननीय शरद पवारांना माननीय अजित पवार साहेबांनी, कारण ते पक्ष घेऊन भाजपकडे गेले. तर तो एक गोली धोका धो गोलीगत धोका झाला पवार साहेबांना. आणि मग आता बाकी अजित पवार अजित पवार साहेबांचे काही आमदार, काही कार्यकर्ते अशा पद्धतीने अजित पवार साहेबांना गोलीगत धोका देत आहेत आणि त्यांचं नाव खराब करतायत. आणि मग त्याच्यामुळे लोकांची अपेक्षा आहे की अजित पवार साहेबांनी अशा लोकांना पक्षामध्ये ठेवू नये आणि त्यांना बुक्कीत टेंगूळ देऊन त्यांना पक्षातून काढावं, अशा पद्धतीची सामान्य जनांची अपेक्षा आहे. तेव्हा पाहूया माननीय अजित पवार साहेब या अशा मंडळींना पक्षात ठेवतात की पक्षातून काढतात. खरं म्हणजे पक्षामध्ये आता यापुढील काळामध्ये नेत्यांनी, पक्षप्रमुखांनी पक्षप्रवेश करताना, आयात करताना, भरती करताना त्यांच्या चांगली निवड केली पाहिजे चांगल्या माणसांची, आणि कुणाकुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला नाही घ्यायचं अशा पद्धतीने एक चांगले नियम बनवायला पाहिजेत आणि चांगल्या माणसांना पक्षात घ्या घेतलं पाहिजे. समाजामध्ये भरपूर चांगले लोक आहेत की ज्यांचं फारसं नाव नाही, परंतु समाजामध्ये ते खूप चांगलं काम करतात. असे कितीतरी माणसं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, गावाखेड्यामध्ये आहेत, शहरामध्ये, सगळीकडे आहेत चांगली माणसं. पण अशा माणसांना तुम्ही पक्षामध्ये अगत्याने घेतलं पाहिजे, त्यांना चांगले पदं दिले पाहिजेत आणि त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या माध्यमातून पक्ष वाढवला पाहिजे. किंबहुना दादागिरी करणारे, गुंडागिरी करणारे, वेगळे काम करणारे, अनेक ती धंदे करणारे अशा लोकांना पक्षामध्ये घेऊन जर पक्ष तुम्हाला वाढवायचा असेल तर मग महाराष्ट्राचं काही खरं नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल. तेव्हा यापुढील काळामध्ये पक्षामध्ये प्रवेश देताना वेगवेगळ्या पक्षाचे नेते एक चांगल्याच माणसांना पक्षात घेतील अशी एक अपेक्षा सामान्य जणांची असली असायला पाहिजे आणि ती आहे असं आम्हाला वाटते. तेव्हा अशा पद्धतीने माननीय अजित पवार साहेब यांचे कार्यकर्ते त्यांना गोली गोलीगत धोका देत आहेत आणि त्यांना मोठं त्रासदायक अशा पद्धतीचे वागतात. आता ह्या लोकांची हिंमत पहा किती की तो एक प्रवक्ता माणूस आहे, सूरज चव्हाण नावाचा माणूस, त्यांनी त्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला जे ठोसे मारलेत आणि त्याला काय वाटलं का माझा नेता खुश होईल आणि मग खुश झाला की मला काहीतरी बक्षीस मिळेल. आता काय मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हणालो होतो की हे जे कार्यकर्ते आहेत ना, यांना लवकर आमदार व्हायचं असतं, लवकर यांना नगरसेवक व्हायचं असतं आणि यांना काहीतरी नेत्याकडून पाहिजे असतं, पेट्रोल पंपाचं लायसन, दारूचं लायसन, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांच्या आणि असते आणि विशेषतः नगरसेवक व्हायचं असतं, आमदार व्हायचं असतं आणि मग आमदार झाल्यानंतर मंत्री व्हायचं असतं. तेव्हा मग ते नेत्याला खुश करण्यासाठी असे प्रकार करू लागलेले आहेत. तर ती एक फॅशन महाराष्ट्रामध्ये झाली की काय असे एक म्हणायला वाव आहे. तेव्हा अशा पद्धतीने एक चांगलं वातावरण करण्यासाठी राजकीय नेत्यांनी देखील आपल्या पक्षामध्ये चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते ठेवले पाहिजेत आणि जे वाईट कर्म करणारे लोक आहेत त्यांना पक्षातून काढलं पाहिजे, अशी एक महाराष्ट्रातील सामान्य जनाची इच्छा आहे. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा आणि आपण हा व्हिडिओ दुसऱ्यांना कोणाला तरी पाठवा, शेअर करा. आणि जर आपण नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.